AKOLA शहरातील जुना धान्य बाजार येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सातवा गजानन महाराज प्रकट दिन साजरा करण्यात आला. यावेळी धान्य बाजारमधील भाविक भक्तांनी गजानन महाराज प्रकट दिनाचे औचित्य साधून भव्य महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. सुरुवातीला गजानन महाराज यांची आरती होऊन महाप्रसादाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ओबीसी नेते डॉक्टर संतोष होसे यांची विशेष उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाला जुना धान्य बाजार येथील गजानन मित्र मंडळमधील गिरीश शिंदे, गजानन राठोड, रामदास इंगळे, हिरालाल बोर्डे, संतोष जयसिंगकर, दिनेश मांदोळकर, जग्गू रामने, विजय शर्मा आदी गजानन महाराज मित्र मंडळ जुना धान्य बाजार येथील सर्व व्यापारी दुकानदार यांच्या वतीने हा प्रकट दिन साजरा करण्यात आला.
आपले बाजार आणि भंगार गल्ली ज्याला आपण म्हणतो अशा ठिकाणी आम्ही दरवर्षी जे आमचे गजानन भाऊ राठोड आहेत आणि त्यांचे मित्रपरिवार तसेच आम्ही सर्व मिळून जे काही फुलल्या फुलाची पाकळी होते या अनुषंगानं दरवर्षी इथं भंडारा आयोजित केला जातो. प्रगट दिनी सगळेच लोक भंडारा करतात, परंतु प्रगट दिनानंतर सुद्धा, कारण कसं आहे की भूक एका दिवसाची एका सांजेची नसते. आणि एक अजून चांगली जे दर त्याचा जो गुरुवार येतो प्रगट दिनाच्या नंतरचा दुसरा किंवा प-, तिसरा, त्या दिवशी आम्ही हा भंडारा आयोजित करत असतो. आणि आज सुद्धा त्या दिवशी म्हणजे प्रगट दिनानिमित्त आम्ही हा भंडारा आयोजित केलेला गजानन महाराजांचा. आणि इथं अनेक लोक म्हणजे शेकडो लोक इथं येऊन या प्रसादाचा भा-, लाभ घेतात आणि भुकेलेला अन्न या उक्तीप्रमाणे आम्ही हा आमचा छोटासा अल्पसा प्रयत्न करत असतो. आणि गजानन महाराज आम्हाला सदैव आमच्या पाठीशी असतात आणि आम्हाला या कामात सतत मदत करत असतात.
maharashtra tv twenty four करिता प्रतिनिधी गुलाम मोहसिनची रिपोर्ट, अकोला.